साईबाबांच्या दर्शनासाठी जाणाऱ्या कारचा अपघात झाला आहे. समृद्धी महामार्गावर हा दुसरा अपघात घडला आहे. वाशिमच्या कारंजा तालुक्यातील पोहा परिसरातील लोकेशन एकशे पंच्याहत्तर वर मुंबई कॉरिडॉरवर कारचा समोरचा टायर फुटला. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच एकशे आठ लोकेशन समृद्धी महामार्ग पायलट विधाता चव्हाण, डॉक्टर मुबशीर घटनास्थळी तात्काळ दाखल होऊन जखमींना उपजिल्हा रुग्णालयात कारंजा येथे दाखल करण्यात आले आहे. या अपघातामध्ये सयान जना वय वर्ष चोवीस, दिव्यांनी जना वय वर्ष अठ्ठेचाळीस हे दोघे गंभीर जखमी आहेत. तर सुजाण जना वय वर्ष बावन्न राहणार कोलकाता वेस्ट बंगाल हे किरकोळ जखमी झाले आहेत. वैद्यकीय अधिकारी यांना प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी अकोला येथे पाठवण्यात आले. त्यावेळी समृद्धी महामार्गावर मदतीसाठी अग्निशामक दल, समृद्धी महामार्ग हायवे पोलीस, समृद्धी महामार्ग व कारंजा ग्रामीण स्टेशनचे पोलीस कर्मचारी हजर होते. सदर घटनेचा पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशन कारंजा करत आहे.